नमस्कार. मकर संक्रांतीचे अधिक महत्त्व आहे. या सणापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य धनु राशीमध्ये मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. भारतात हा सण विविध पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी मकर संक्रांतीला उत्तरायण देखील म्हटलं जातं. यंदाची संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांत का साजरी केली जाते? या सणाचे महत्त्व आणि पौराणिक कथा आजपर्यंत तुम्ही अनेक ऐकले असतील, पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येणाऱ्या किंक्रांतीचे काय महत्त्व आहे हे ठाऊक आहे का? खरं तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. आपल्याकडे भोगी आणि मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, परंतु किंक्रांतला मात्र अनेक नियमाचे पालन केले जाते. ज्याप्रमाणे भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून भाजी बनवण्याची प्रथा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वांना तिळगुळ वाटण्याची आणि सूर्याची पूजा आराधना करण्याची प्रथा आहे आणि नवविध सवासणीचे गोड कौतुक करण्याची प्रथा आहे. मात्र शास्त्रात किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करू नये असेही सांगितले जाते. मकर संक्रांत आणि किंक्रांतमध्ये काय फरक? मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीने शंकासुराचा वध केला होता. त्याचप्रमाणे देवी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकर नावाच्या दैत्याला मारले होते. त्यामुळे हा सण किंक्रांत म्हणून पाळला जाऊ लागला. या दिवशी कोणतेही शुभकार्य असल्याचे म्हटले जाते की या दिवसाला खिरीदिन म्हणून संबोधले जाते. या दिवशी भोगीच्या दिवशीची शिळी भाकरी राखून ती किंक्रांतलाही खाल्ली जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.